ऊन पावसाचा खेळ चालू झाला की पर्यटकांची पावलं वळतात ही साताऱ्यातील वर्ल्ड हेरिटेज म्हणून ज्याची नोंद आहे या कास पठाराकडं. आणि आपण आत्ता उभे आहोत हा कास पठारचा परिसर आहे. या पठारावर आता फुलांचा हा रंगोत्सव सुरू व्हायला सुरुवात झालेली आहे. आता काही प्रमाणात फुलं इथं उमललेली आहेत, परंतु अजून तितक्या प्रमाणात ऊन पडत नसल्यामुळं मोठा बहार पाहायला मिळत नाहीये. आता या बहाराला सुरुवात झालेली आहे. दरवर्षी हजारो पर्यटक या कास पठाराला भेट देण्यासाठी येत असतात आणि देशाच्या कानाकोपऱ्यातून हे पर्यटक इथे येत असतात. यावर्षी विशेष म्हणजे टोपली कारवी जे फूल साधारण 7 वर्षानं पाहायला मिळतं, त्या टोपली कारवीचा बहार असल्याचं सांगण्यात येतं आणि त्यामुळंच आता ही फुलं पाहण्यासाठी पर्यटक सुद्धा आता जमू लागले आहेत. साधारण अजून एक 2 आठवड्यांनंतर या पठारावर फुलांचा हा रंगोत्सव पाहायला आणखीन मजा येईल, आणखी मोठ्या प्रमाणात हा बहार पाहता येईल. त्यामुळं आता या कास पठाराकडे पर्यटकांची पावलं वळायला सुरुवात झालेली आहे. Omkar Kadam, Saam TV news, Kaas.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.